नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात ही आपण बाप्पाच्या आगमनाने करतोय. अ, तुम्ही पाहू शकता की गावातील सगळे लोक कसे गणपती बाप्पाची मूर्ती अ, घेऊन आपापल्या घरी चालले आहेत. एक पारंपरिक पद्धतीने बाप्पाचं आगमन होत आहे.
गाडी घेऊन आलाय? मी रविवारी.
मोरया. पाटणं जा माझ्या, पाटणं जा बाबा, पाटणं जा. हे काय आहे सोनू? हे
काय बाबू हे?
गणपती आहे, पण हे काय आहे? आ?
उंदीर मामा.
ठेव तिथे उंदीर मामा. काय आहे ते? आणि मग हे विचार हातात.
बाबा.
शर्वी, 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 हे काय आहे? काढू नको. हे काय आहे? मोदक. काय आहे? मोदक.
मोदक. गणपती बाप्पाची पूजा आता झाली आहे. आम्ही सगळेजण तयार आहोत गणपती बाप्पाच्या आरतीसाठी. सो तुम्हाला मी तयारी दाखवते.
हे बाहेर ठेवा.
हे आमचे ढोलकी वादक अमित दादा आणि हे आणि हे आमचे आरती गायक. सुंदरसं बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे.
शर्वी.
काय बाबू? हाय बोल, हाय.
शर्वी हाय.
बॅटरी झाली लो.
शर्वी आता काय बोलणार आहेस? जयदेव काय बोलणार आहेस? बोल.
हा, तिचा टाळ दाखवायचा तिला.
हे बघ, अशी काय बघ.
आवाज तिकडे बघ आणि बोल जयदेव.
मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन आपुटी. जय देव जय देव.
याच्या सारण शाबास, शाणा माझा बाबू. हा भर, अजून भर. हे घे, हे घे, हे घे. भरायचा. कुणाला मोदक करते तू बाबू? हा, बाप्पाला, गणपती बाप्पाला पिल्लू आमची मोदक करते. वा, हे असे असे कर बाबू. हा, हे असे असे करा, असे असे करा. हा, करा करा.
मुंबईला मोदक तर आपण गॅसवर करतो, इथे आपण मस्त चुलीवरती उकडीचे मोदक केलेले आहेत. वाव, चुलीवरच्या जेवणाची तर वेगळीच चव असते, जी तुम्हाला मुंबईत किती काही केलं तरी मिळणार नाही. सो हा आम्ही गणपती बाप्पासाठी नैवेद्य तयार केलेला आहे. एकवीस मोदक, वरण भात, डाळिंब्याची भाजी, लाल माठाची भाजी, पापड, पापड होममेड आहेत, माने बनवलेले. आणि हा बाप्पाचा नैवेद्य आणि हा आणि तुळशीला वगैरे असे नैवेद्य आहेत,
तुळस, वास्तुपुरुष.
तुळस, वास्तुपुरुष असं सगळं आहे. आता आपण पहिले बाप्पाला नैवेद्य दाखवूया.
हो ठीक. हा ठीक आहे.
तिसरं नैवेद्य तुळशीकडे.
ठीक आहे. हम्म, ठीक आहे. हम्म, हम्म.
सो गणेशोत्सव म्हटलं की बाप्पासोबतच आपल्याला आणखी एका गोष्टीची चाहूल लागते, ती म्हणजे मोदक. मोदक म्हणजे सुख. आणि इकडे आम्ही आणखी एक गोष्ट करतो, ती म्हणजे सगळ्या मोदकांमध्ये एक मोदकनं आम्ही खारट बनवतो. सो ज्याला तो खारट मोदक मिळतो तो भाग्यवान. सो ते जेवायला बसल्यावरती बघूया की तो भाग्यवान कोण आहे ते. आणि हे आमच्या सुंदरशा बाप्पाचं दर्शन तुम्हाला मी देते आहे. मस्त वाटतं एकदम डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटतंय कॉमेंट्समध्ये सांगा. सगळेजण पंक्तीमध्ये जेवायला बसलेले आहेत.
हा आहे आजचा मेन्यू.
वरण पूर्वा वरण घ्यायचं असतं भातात. नाही खात.
हवंय, आणलेलं नाही ते.
हो, पूर्वाने भा- हां, भूक लगी है समझो.
हम्म.
तो नंबर आहे. कोण आहे सांग बाबा.
हॅलो. हा.
बाबू हे बघ, रांगोळी छान छान.
पाय घे असा, हा पाय इकडे घे फक्त थोडासा.
हो इथे करू.
दुसरा होल्डर नाही आपल्याकडे.
हा तू कर इथे,
आहे तो जुने आहेत.
चांगले आहेत ना?
तू इथे कर. हा ते नाही, हे करायचं.
आता आपल्या घरी आलेले आहेत वाडीतले लोक गणपतीच्या आरतीसाठी. सो त्या आरतीचा तुम्ही लाभ घ्या. तर असा होता आमचा गणपती बाप्पाच्या अ, स्थापनेचा आणि ओव्हरऑल गणेशोत्सवाचा पहिला दिवस. बऱ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्ही आत्तापर्यंत बघितला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अनुभव आणि तुम्ही आज दिवसभरात काय काय केलं आहे तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की कॉमेंट्समध्ये मला सांगा, मला वाचायला नक्की आवडेल. आणि तुम्ही नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मागचा गणपती आगमनाचा व्लॉग मी तीस टाकला होता, तिसरा व्लॉग. जर गणपती उत्सवामध्ये तुमच्याकडून तो मिस झाला असेल तर तो नक्की बघा आणि पुढचेही व्लॉग्स बघत राहा आणि नवीन नवीन गोष्टींसाठी. Thank you, bye bye. Sharvi bye कर. Bye bye.